तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका इंडियन ड्रोन कंपनीबद्दल, ज्याला 96 लाख रुपयांचं नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे कर्नाटक वन विभागाकडून. आणि मित्रांनो, हे जे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत ह्या कंपनीला कर्नाटक वन विभागाच्या 240 अधिकाऱ्यांना ड्रोन पायलटचं ह्या ठिकाणी ट्रेनिंग द्यायचं आहे. त्यामुळे एक्सपर्ट्स लोकांनी ह्या ड्रोन कंपनीच्या शेअर्समध्ये सध्या बाईंगची रेकमेंडेशन आपणाला दिलेली आहे. तर ह्याच विषयी आपण चर्चा करणार आहोत की ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का, बाईंग केली तर आपणाला किती टार्गेट्स मिळू शकतात, ह्याविषयी सविस्तररित्या आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही चॅनलवर येता, व्हिडिओ पाहता, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, म्हणावं तसा तुमचा सपोर्ट ह्या ठिकाणी मिळताना दिसत नाही. हे चॅनल आपण आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच बनवलेलं आहे, एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे मित्रांनो. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद जगाला दाखवून द्या. मला ह्या चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर्स बघायचे आहेत, हे माझं स्वप्न आहे मित्रांनो. तो तुमच्या एक एक लाईक आणि एक एक सबस्क्रायबरची सध्या खूप जास्त व्हॅल्यू आहे. मला तुमच्या मदतीची ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती जगाला दाखवून द्या. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची मी सुरुवात करतो. ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे ह्या ठिकाणी ड्रोन आचार्य एरियल इनोव्हेशन्स लिमिटेड. म्हणजे कंपनी ड्रोन बनवते, 140 रुपये करंट स्टॉक प्राईस आहे. IPO आल्यापासून 30.72% रिटर्न दिलेले आहेत. अर्थातच या कंपनीने 209 रुपये 25 पैशांचा हाय बनवला होता, पण तेव्हापासून स्टॉकचं प्राईस जे आहे ते कन्सॉलिडेट झालेलं आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता कंपनीचे जर काही सर्व्हिसेस आणि प्रोडक्शन जर तुम्ही पाहिलं तर कंपनी ड्रोन बनवते हे तर तुम्हाला कळालंच असेल, पण त्याच बरोबर कंपनी काय करते, ड्रोन पायलट ट्रेनिंग देते, ड्रोन बिल्डिंग ट्रेनिंग देते आणि त्याचबरोबर ड्रोनपासून जे काही फिल्म शूटिंग्स वगैरे होतात त्याचं ट्रेनिंग देण्याचं सुद्धा काम ही कंपनी करते. ड्रोन रेसिंग वगैरे असे बऱ्याचशा सर्व्हिसेस कंपनी आणि ट्रेनिंग कंपनी काय करते, प्रोव्हाइड ह्या ठिकाणी करते. आता बऱ्याचशा सर्व्हिसेस आणि ह्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते आहेत, पण तुम्ही ते जाऊन वाचू शकता. मी सगळ्यांबद्दल डिटेल ह्या ठिकाणी माहिती देणार नाही, कारण फक्त सध्या आपल्याला एवढंच जाणणं महत्त्वाचं आहे की कंपनी काय करते, ड्रोन बनवते. आणि सर्वात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंपनी काय करते, आपली इंडियन आर्मी जी आहे त्यांच्यासाठी ड्रोन्स बनवण्याचं सुद्धा काम करते. म्हणजे डिफेन्स सेक्टरसाठी लागणाऱ्या ज्या काही ड्रोन्स आहेत, म्हणजे एक प्रकारच्या विशिष्ट ड्रोन्स असतात, त्या ड्रोन्स बनवण्याचं सुद्धा काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते आणि ते त्या रिगार्डिंग ट्रेनिंगसुद्धा डिफेन्सलाही देते. ओके, आता अर्थातच बऱ्याचशाच ड्रोन कंपन्या ज्या डिफेन्सला ह्या ठिकाणी काय करतात, ड्रोन्स प्रोव्हाइड करतात, पण त्यातली ही एक कंपनी आहे असं तुम्ही म्हणू शकता. आता आपण ह्याच्या फायनान्शियल्स आणि फंडामेंटल्सबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करूया, कारण त्यानंतरच आपल्याला कळेल की ह्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का नाही, आणि जर गुंतवणूक केली तर आपल्याला किती टार्गेट्स मिळू शकतात. आता बघा मित्रांनो, करंट लेवलला बघितलं तर स्टॉक एका चॉपी झोनमध्ये अडकलेला आहे असं आपल्याला दिसतं. एका वेज पॅटर्नमध्ये हा स्टॉक अडकलेला आहे. जोपर्यंत या वेजमधून हा स्टॉक बाहेर पडत नाही तोपर्यंत एक मोठी रॅली येईल असं मला या ठिकाणी वाटत नाही आहे. सध्या स्टॉकचं प्राईस काय झालेलं आहे, कन्सॉलिडेट झालेलं आहे एका झोनमध्ये. ओके, सो टेक्निकल्समध्ये हा स्टॉक काय झालेला आहे, एका झोनमध्ये अडकलेला आहे. पण 120 रुपयाचा जे काही झोन आहे ह्याच्यासाठी ते एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोनचं ह्या ठिकाणी काम करताना आपल्याला सध्या दिसत आहे. आता जर आपण नजर टाकली ह्याच्या फायनान्शियल्सवर तर मी ह्या ठिकाणी मनी कंट्रोलचा ह्या ठिकाणी वापर करेन, कारण स्क्रीनरवरती ह्याचा डेटा अवेलेबल नाही आहे. सो मी ह्या ठिकाणी काय करतो, जे काही याचे फंडामेंटल्स आहेत ते ह्या ठिकाणी अभ्यासण्याचा प्रयत्न करतो. आता बघू शकता बुक व्हॅल्यू कितीची आहे. बुक व्हॅल्यू आहे मित्रांनो 30 रुपये 22 पैसे आणि 140 रुपये ह्या ठिकाणी काय आहे करंट प्राईस ह्या स्टॉकचं चालू आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की स्टॉक जो आहे तो साधारणतः 4.5 पट काय आहे महाग आहे त्याच्या करंट प्राईसपेक्षा. ओके, सॉरी, म्हणजे स्टॉक काय आहे 4.5 पट महाग आहे ह्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. ओके, आता जर का विचार केला तुम्ही फेस व्हॅल्यूचा, 10 रुपये ह्याची फेस व्हॅल्यू आहे, जी काही बेसिक गोष्ट आहे की कारण फेस व्हॅल्यू जी असते ती 2, 10 जनरली ह्याच रेंजमध्ये काय होत असते, फिरत असते. आता ह्या ठिकाणी आपण विचार करूया कंपनीचे जे काही P&L statements आहेत आणि त्याचबरोबर जे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट्स आहेत त्याबद्दल आपण विचार करण्याचा थोडासा प्रयत्न करूया. आता इथे तुम्ही पाहू शकता की कंपनीचे जे काही रिव्हेन्यूज आहेत, ठीक आहे, मागील 2 वर्षाचे ते इथे दिलेले आहेत. आता रेव्हेन्यू कंपनीचा वाढलेला आहे, 35 करोड रेव्हेन्यू ह्या ठिकाणी ह्या कंपनीचा झालेला आहे, म्हणजे मागील वर्षापेक्षा दुप्पट ह्या ठिकाणी रेव्हेन्यू कंपनीचा झालेला आहे. आणि प्रॉफिटचा जर ह्या ठिकाणी तुम्ही विचार केला तर तुम्ही पाहू शकता कंपनीचे प्रॉफिटसुद्धा चांगले आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट अर्न करते, असं नाही की कंपनी ह्या ठिकाणी लॉस मेकिंग कंपनी आहे. आता इथं आपण पाहण्याचा प्रयत्न करूया कंपनीचा जो काही प्रॉफिट लॉस आहे तो नेमका काय आहे. Just 1 second. Okay, चला तर कंपनीचा ह्या ठिकाणी बघू शकता जो काही प्रॉफिट आहे तो 6.18 कोटींचा प्रॉफिट आहे ह्या वर्षीचा. मागील वर्षाचा जो काही प्रॉफिट होता तो 3.43 कोटींचा होता आणि ह्या वर्षीचा जो काही प्रॉफिट आहे तो ह्या ठिकाणी किती आहे, एक साधारणतः 6.18 कोटींचा आहे. म्हणजे प्रॉफिट जो आहे तो ह्या ठिकाणी काय झालेला आहे, दुप्पट झालेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता विचार करूया बॅलन्स शीटचा, कारण बॅलन्स शीटसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे जितकी प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट महत्त्वाची आहे. तर बॅलन्स शीटचा जर आपण ह्या ठिकाणी विचार केला तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की बॅलन्स शीटसुद्धा मला ह्या ठिकाणी चांगली वाटली कंपनीची, म्हणजे असेच काही शंकात्मक गोष्टी ह्या ठिकाणी मला आढळून आल्या नाहीत. आता बॅलन्स शीट्समध्ये तुम्ही बघू शकता की जे काही इक्विटी कॅपिटल आहे ते 23 करोड 99 लाखाचं ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल आहे, म्हणजे राऊंड फिगर तुम्ही समजू शकता की एक 24 कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे. 48 कोटींचे ह्या ठिकाणी काय आहेत कंपनीकडे रिझर्व्स आहेत, म्हणजे चांगले रिझर्व्स कंपनीने मेंटेन केलेले आहेत. आता कंपनीवर मित्रांनो कर्ज काहीसुद्धा नाही, जी एक मला चांगली गोष्ट वाटली, कंपनीवर सध्या झिरो डेटा आहे, म्हणजे 1 रुपयाचंही कर्ज या ठिकाणी कंपनीवर नाही आहे. छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील म्हणजे लॉंग टर्म प्रोव्हिजनसाठी वगैरे ह्यांनी काही कर्ज घेतली असतील छोटी मोठी, ती आहेत 16 लाख रुपयांच्या आसपास ही काहीतरी कर्ज दिसत आहेत, पण ठीक आहे, ही मायनर कर्ज आहेत, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही याला झिरोच मानून चाला, कारण ही काही जास्त मोठी फिगर ह्या ठिकाणी नाही आहे. आता जर आपण विचार केलात कंपनीच्या इतर गोष्टींबाबत, इतर बाबींबाबत, म्हणजे प्रमोटरची होल्डिंग असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये थोडीशी प्रमोटरची होल्डिंग मला ह्या ठिकाणी कमी आढळून आली. एक साधारणतः जी काही प्रमोटरची करंट होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी दिसत आहे, ह्या ठिकाणी फक्त 28% ह्या ठिकाणी होल्डिंग मला दिसत आहे, जी कमी झालेली आहे. म्हणजे मागील वर्षी जी होल्डिंग होती ती 38% आसपास होती आणि आता तुम्ही बघितलं तर 28% होल्डिंग या ठिकाणी प्रमोटर्सची राहिलेली आहे. आता प्रमोटर्समध्ये सुद्धा मला वाटतं इंडिव्हिज्युअल लोकच असणार आहेत, कोणतीही या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट एंटिटी मोठी नसणार आहे. आता FIs आणि DIsचा विचार केला तर FIsनी ह्या ठिकाणी अर्थातच स्टेक वाढवलेला आहे, 2.2% स्टेक FIsनी ह्यामध्ये ठेवलेला आहे. पब्लिकची होल्डिंग सगळ्यात जास्त आहे, 69.78% पब्लिकची ह्या ठिकाणी होल्डिंग आहे.
तर मित्रांनो, कंपनीचा बिझनेस तरी चांगला आहे, कंपनीचं जे काही सेक्टर आहे काम करण्याचं ते थोडंसं मला कॉम्पिटेटिव्ह वाटतं, कारण ड्रोन सेक्टरमध्ये जर तुम्ही बघितलं तर कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. बऱ्याचशाच अशा ड्रोन कंपनीज आहेत ज्या डिफेन्स सेक्टरसाठी किंवा अन्य सेक्टरसाठी ह्या ठिकाणी ड्रोन बनवत आहेत. आता त्यामध्ये तुम्ही बघू शकता की बरीचशीच कॉम्पिटिशन आहे. आता इथं जी पेअर कॉम्पिटिशन आहे ती बघू नका, कारण ह्यामध्ये जी काही कॉम्पिटिशन आहे ते एकदम पिअर कॉम्पिटिशन नसते, त्याच्यामध्ये थोडासा काय असतो फरक असतो, म्हणजे त्यांच्या प्रोडक्ट्समध्ये म्हणा किंवा त्यांच्या सर्व्हिसेसमध्ये फरक असतो, त्यामुळे ह्याला पिअर कॉम्पिटिशन ह्या ठिकाणी म्हणता येऊ शकत नाही. पण ड्रोन बनवणाऱ्या बऱ्याचशाच कंपन्या लिस्टेड आहेत आणि त्याचबरोबर अनलिस्टेड कंपन्यासुद्धा बऱ्याचशाच आहेत. ओके, तो सेक्टर जे आहे ते थोडंसं टफ आहे यांच्यासाठी, हे तर आपण मान्य केलं पाहिजे. पण कंपनी प्रॉफिटेबल आहे. सध्याचं जे काही प्राईज आहे ते पण थोडंसं मला रिझनेबल वाटते, कारण 4 पटीनेच महाग आहे बुक व्हॅल्यूपेक्षा आणि पीसुद्धा काय ह्याचा खूप जास्त रिझनेबल लेवलवर आहे. सो लाँग टर्मसाठी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होऊ शकते, पण कंपनीचे लाँग टर्म व्हिजन्स कसे आहेत त्याविषयी मला जास्त काही विशिष्ट माहिती ह्या ठिकाणी मिळाली नाही किंवा हाती ह्या ठिकाणी लागलेली नाही आहे. ओके, सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आता ह्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण एक छोटीशी रिस्क घ्या, जास्त रिस्क ह्यामध्ये घेऊ नका, कारण कंपनीचं जे सेक्टर आहे ते खूप जास्त ह्या ठिकाणी कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही जराशी धोक्याची घंटा मला ह्या ठिकाणी वाटत आहे. ओके, कारण ड्रोन ही काय अशी गोष्ट नाही जी रोज रोज खपते. ओके, ते जे काही कॉन्ट्रॅक्ट्स असतात ते त्यांना काय मिळतं म्हणजे रेग्युलर बेसिसवर ह्या ठिकाणी मिळत नाहीत. ओके, त्याला काय असतं की एक विशिष्ट काळामध्ये त्याला एक विशिष्ट कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले, त्याच्यानंतर बऱ्याचसाच काळ असा असं जाऊ शकतो की कंपनीला कोणतंही नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळणार नाही. सो ही एक थोडीशी भिण्याची गोष्ट आहे. त्यामुळे माझ्या मते जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एकदम मायनर इन्व्हेस्टमेंट करा, तुमच्या पोर्टफोलिओचा 1-2% भागच ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, जास्त इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये करू नका, कारण हा एक स्मॉल कॅप स्टॉक आहे, ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.